हिवाळ्याच्या दिवसामध्ये तीळ, गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की आवर्जून खा आणि खूप छान लागतेही आणि खूप हेल्दीही असते. त्याचे खूप सारे फायदे आपल्या शरीराला होतात. त्यासाठी शेंगदाणे अगोदर खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर थोडीशी त्याची साल काढून घ्यायची आणि शेंगदाणे असे दोन दोन भागामध्ये आपल्याला हे करायचे आहेत, म्हणजे असं चो चोळून घ्यायचे आहेत, जेणे शेंगदाणे सुटे सुटे होतील. आणि इकडे चिकट गूळ आहे जे मी घेतलेलं आहे, ज्याची चिक्की खूप छान होते, पण ते गूळ कापायला आणि गूळ फोडायला खूप ही त्रास होतो, म्हणून असं थोडंसं गूळ गरम करून घ्या, अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं. आणि हे मिक्स ड्रायफ्रूट्स आणि तीळ आहे, तीळही आपल्याला खमंग चुटचुट असा आवाज येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि गूळ, चिकट गूळ असं गरम केल्यानंतर लगेच ते वितळतं आणि असं त्याचे कापही खूप छान होतात. पटकन आपल्याला गूळ कापून इकडं म्हणजे तयार होतं आपलं. त्यानंतर इथं जे मिक्स ड्रायफ्रूट्स होते तुम ते भाजून घेते तुपामध्ये. तुम्ही टाकले तरी चालतील आणि टाकले तर चांगलंच आहे अस. आणि त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप टाकून गूळ टाकायचा आहे. गूळ छान असं वितळावू द्यायचं. थोडंसं गूळ वितळा म्हणजे थोडंसं हे करायचं आहे, गोळी होते का त्याची पाहायचं आहे. आणि असं केल्यानंतर चिक्की खूप दिवस टिकतेही आणि आपली त्याचे कापही व्यवस्थित होतात. म्हणून पाहू शकता असं थंड पाण्यात ते गोळी झालेली आहे. इकडं तीळही छान खमंग भाजून ठेवलेलं होतं. आता लगेच याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि बाकीचं जे तीळ आणि ड्रायफ्रूट्स होते ते टाकून घ्यायचे आणि थोडंसं विलायची, बडीशोप पण आवर्जून टाका, याच्याने स्वाद पण खूप छान लागतो. आणि हे सर्व एक एकत्र टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी उगं थोडंसं मिक्स करून घ्या, पटकन लगे गॅस बंद करा, कारण मग ते जास्तच पुढे जाईल आणि जास्त कडक होईल. ताटाला तूप पण लावून घेतलेलं आहे आणि तूप लावलेल्या ताटामध्ये हे सर्व आपण काढून घेऊ. आणि त्याला छान व्यवस्थित एखाद्या जाड भांड्याने किंवा तांब्याने असे व्यवस्थित पसरावून घ्यायचा. हात हात अजिबात लावायचा नाही, कारण खूप गरम असतं, हाताला चटके नक्की बसणार आहेत. म्हणून असं मी तांब्यानेच त्याला पसरावून घेतलेलं आहे अशा पद्धतीनं. आणि दहा ते पंधरा मिनिट ठेवल्यानंतर त्याचे छोटे छोटे काप करा आणि मस्त या थंडीच्या दिवसामध्ये अशी छान पौष्टिक शेंगदाणा गुळाची चट चिक्की नक्की बनवा आणि नक्की खा. रेसिपी कशी वाटली तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच रेसिपीसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.